Shirpur तालुक्यातील वाडी बुद्रुक येथील कर्मवीर व्यंकटराव तानाजी रणधीर माध्यमिक विद्यालयाचे इयत्ता दहावीचे दोन हजारची बॅच या बॅचमधील सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी यांचा स्नेह मेळावा दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात शाळेच्या प्रांगणात साजरा करण्यात आला. यावेळी निवृत्त ज्येष्ठ शिक्षक B N Patil, V B Patil, J H Patil, R B Patil, Patil Guruji, आजी माजी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सर्वप्रथम विद्यार्थ्यांनी शाळेच्या प्रांगणात रांगोळी घालून फुलांनी शाळेचे प्रवेशद्वार सजवून उपस्थित सर्वांचे स्वागत केले. त्यानंतर शाळेच्या सभागृहात छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन शिक्षकांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांनी आपल्या माजी शिक्षकांचे शाल, श्रीफळ देऊन सत्कार केला. तसेच माजी विद्यार्थ्यांपैकी काही विद्यार्थी अतिशय खडतर परिस्थितीतून संघर्ष करून प्रगतीपथावर पोहोचले असे माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी आपले मनोगत व्यक्त करत मित्रमैत्रिणींसोबत शाळेच्या त्या दिवसांच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. पंचवीस वर्षानंतर जरी भेट होत असली तरी या पंचवीस वर्षाच्या प्रदीर्घ काळात प्रत्येक विद्यार्थी व विद्यार्थिनी हे आपापल्या व्यवसायात, आपल्या संसारात रमलेले असताना आपण एकमेकांना विसरलो नाही आणि त्यामुळेच एक दिवस आपल्या जुन्या सवंगड्यांसोबत मनसोक्त जगता यावे या उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन सर्व माजी विद्यार्थ्यांनी केले. दुपारच्या सत्रात सर्वांनी भोजनाचा आस्वाद घेतला. त्यानंतर छोटे मोठे मनोरंजनपर खेळ खेळून सर्वांनी एकमेकांचा निरोप घेतला. आयुष्यात पुढे एकमेकांना भेटत राहू, आपल्या जुन्या आठवणी जपून ठेवू असे आश्वासित करून सगळ्यांनी आपापल्या घराकडे प्रस्थान केले.